नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण या अगोदर जे आठवं प्रकरण आहे आदर्श राज्यकर्ता या प्रकरणाची माहिती घेतलेली आहे. आपण या प्रकरणामध्ये पाहिलं होतं की कशा पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराज यांनी राज्यकारभार केला आणि एक आदर्श राज्यकर्ता ते कसे होते, एक आदर्श राज्यकर्त्याच्या अंगी कोणकोणते गुण असावेत आणि शिवाजी महाराजांनी कशा पद्धतीनं आपलं राज्य म्हणूया आपण की आदर्श पद्धतीने चालवलं, या घटकांची माहिती आपण मागच्या प्रकरणामध्ये घेतलेली होती. आता विद्यार्थी मित्रांनो, आपण नवीन प्रकरणाला म्हणजेच प्रकरण क्रमांक 9 मराठ्यांचा स्वातंत्र्य संग्राम या प्रकरणाला सुरुवात करतो. विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाचं पर्व म्हणून या कालावधीकडे आपण पाहू शकतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू, त्यानंतर औरंगजेबाचं दक्षिणेमध्ये आलेलं प्रस्थान, त्यानंतर जे भावी छत्रपती आहेत मग यामध्ये संभाजी महाराज असतील, राजाराम महाराज असतील, ताराबाई असतील आणि त्यानंतरचा एक जो ठराविक कालावधी आहे की सरदारांनी लढवलेली आपल्या मराठी मायभूमीतील जे आपले विविध सरदार होते त्यांनी दिलेला लढा, ह्या रोमहर्षक जे पर्व आहे या पर्वाची माहिती आपल्याला या प्रकरणामध्ये घ्यायची. आता इथं बघा शब्दप्रयोग तुम्हाला दिसतोय की मराठ्यांचा, आता मराठ्यांचा म्हणजे इथं जातीशी संबंधित जाऊ नका, मराठी म्हणजे महाराष्ट्रातील रहिवासी, मराठी बोलणारे हे जे सर्वजण आहेत आपले बांधव, ते सर्वजण मराठी, सर्वजण आपण म्हणूया की यामध्ये समाविष्ट होतात. आता स्वातंत्र्य संग्राम का म्हणलंय, कारण राज्य स्थापन केलं शिवाजी महाराजांनी. शिवाजी महाराज हे शककर्ते झाले, एक म्हणू आपण की छत्रपती पद महाराजांनी निर्माण केलं, पण ते राखण्याचं, ते टिकवण्याचं, कारण औरंगजेबासारख्या बलाढ्य शत्रूशी लढणं आणि ते टिकवणं हे फार मोठं काम होतं आणि म्हणून आपलं स्वातंत्र्य अबाधित राखलं, आपलं स्वातंत्र्य म्हणून आपण टिकवलं आणि म्हणून हा जो कालावधी आहे त्याला स्वातंत्र्य संग्राम असं म्हणलेलं आहे. तुम्ही जर विचार केला तर अखंड 25 वर्ष युद्ध सुरू आहे, भला मोठा कालावधी आहे, अगदी 2 आणि 4 दिवसाचं युद्ध नाहीये. 1682 ते 1707 म्हणजे 1682ला औरंगजेब दक्षिणेमध्ये आला आणि तिथून पुढे 1707ला जो औरंगजेब मराठ्यांना संपवायला आलेला होता तो खुद्द औरंगजेब इथं संपला. याच मातीमध्ये त्याला जागा मिळाली, जी माती तो जिंकायला आलेला होता याच मातीमध्ये त्याला जागा मिळाली, इथंच त्याचा काय झाला, शेवट झाला. पण मराठी संपलेले नाहीत. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, हा जो कालावधी आहे, हा जो 25 वर्षाचा संपूर्ण जो टप्पा आहे तो फार मोठा कालावधी आहे आणि इथं दिलेला जो लढा आहे, आपल्याच पूर्वजांनी दिलेला हा लढा आहे, आपल्या सर्वांसाठी अतिशय अभिमानाची गोष्ट की आपण या म्हणू आपण की दिल्लीच्या आक्रमणाला आपण पुरून उरलो, या औरंगजेबाच्या आक्रमणाला आपण पुरून उरलो आणि म्हणून हा महाराष्ट्र, तुम्ही शब्दप्रयोग नेहमी ऐकलाय बघा की महाराष्ट्र दिल्ली पुढे आपली मान झुकावत नाही, दिल्लीच्या तख्तापुढे झुकत नाही तो महाराष्ट्र, कारण अख्खा भारत जरी औरंगजेबाला जिंकता आला तरी महाराष्ट्र जिंकता आला नाही, म्हणून विद्यार्थी मित्रांनो हा शब्दप्रयोग वापरला जातो. आता एक पहिला मुद्दा आपण घेऊया की छत्रपती संभाजी महाराज. मुळात विद्यार्थी मित्रांनो, मी मगाशीच तुम्हाला सांगितलं की तीन महत्त्वाचे लोक याच्यामध्ये आहेत. पहिले छत्रपती संभाजी महाराज, दुसरं आपण नाव घेऊया छत्रपती राजाराम महाराज आणि तिसरं नाव घेऊया छत्रपती राजाराम महाराजांच्या पत्नी ताराबाई ही त्या तीन प्रमुख लोक आहेत की यांनी हा 25 वर्षाचा जो लढा आहे तो लढा दिलेला आहे. आणि याशिवाय कित्येक मराठा सरदार होते की ज्यांनी आपल्या प्राणाची आहुती यामध्ये दिली आणि मराठ्यांचं राज्य अबाधित राखलं, हे राज्य जिवंत ठेवलं, शिल्लक ठेवलं. आता पहिला मुद्दा आहे बघा छत्रपती संभाजी महाराज. आता तुम्हाला माहीत आहे की शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर छत्रपती संभाजी महाराज हे छत्रपती झाले. जर तुम्ही संभाजी महाराजांच्या बाबतीत जर तुम्ही आता जास्त सिरियल येऊन गेल्यामुळं, मालिका येऊन गेल्यामुळं बऱ्याच जणांना छत्रपती संभाजी महाराज काही अंश तरी कळाले, काही अंश शब्दप्रयोग मी केला. बऱ्याच जणांना अजूनही म्हणजे काही अंश मी का म्हणलं, कारण सिरियलमध्ये मालिकेमधून येणारी ही एकच अंग असते, एकच बाजू असते आणि प्रत्येकजण सिरियल बघतात अशातलाही भाग नाही, प्रत्येकजणच सिरियल पाहिल्यानंतर त्याच्यावरती विश्वास ठेवतात अशाही भाग नाही. त्यासाठी आपल्याला संभाजी महाराजांचं जे चरित्र आहे ते काळजीपूर्वक अभ्यासलं पाहिजे. तर की 14 मे 1657ला पुरंदर या किल्ल्यावरती संभाजी महाराजांचा जन्म झाला. जे शिवाजी महाराजांच्या प्रथम पत्नी होत्या सईबाई, या सईबाईंच्या पोटी संभाजी महाराजांचा जन्म झाला. आणि अगदी तुम्ही जर बघितलं असेल तर महत्त्वाच्या प्रसंगी नेहमी संभाजी महाराज शिवाजी महाराजांच्या बरोबर आहेत. म्हणजे एक जो तुम्हाला माहिती आहे की आग्रा कैद शिवाजी महाराजांना झालेली होती, यावेळेला संभाजी महाराज बरोबर असलेले आपल्याला पाहायला मिळतात. महाराज संभाजी महाराजांना घेऊन तिकडे गेलेले आहेत. परत महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा पुरंदरचा तह झाला, या तहामध्ये देखील संभाजी महाराज काय की मुघलांचे मनसबदार बनलेले आहेत आणि मुघलांच्याकडून लढताना ते दिसत आहेत. आणि अतिशय महत्त्वाच्या या संपूर्ण म्हणून आपण शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचं नातं अतिशय अभिन्न असं दिसून येतं. आणि संपूर्ण जे शिक्षण आहे संभाजी महाराजांचं त्याच्याकडे शिवाजी महाराजांनी चोख लक्ष दिलेलं आपल्याला दिसून येईल. संभाजी महाराज जर आपण पाहिलं तर विविध भाषेचे ते जाणकार होते. इंग्रजी असू द्या, संस्कृत असू द्या, फारसी असू द्या, उर्दू असू द्या, मराठी तर होतीच, हिंदी असू द्या, अशा वेगवेगळ्या भाषा संभाजी महाराजांना अवगत होत्या. महत्त्वपूर्ण असं लिखाण महाराजांनी केलेलं आहे. बुधभूषणसारखा, नखशिखांतसारखा असे कित्येक ग्रंथलेखन संभाजी महाराजांनी केलेलं आहे. संस्कृत भाषेमध्ये असलेला बुधभूषण की राजनीतीची माहिती देणारा हा ग्रंथ आहे. तत्कालीन शिवाजी महाराज असतील किंवा आपले आजोबा शहाजीराजे असतील यांच्या गुणपराक्रमाचं कौतुक करणारा हा ग्रंथ आहे. आणि वेगवेगळे देवदेवता यांचं म्हणून आपण की स्तवन त्याच्यामध्ये दिलेलं आहे. आणि तत्कालीन जी व्यवस्था आहे, तत्कालीन जी सामाजिक स्थिती आहे याबद्दल सुद्धा भाष्य करणारा हा बुधभूषण ग्रंथ आहे. म्हणजे ग्रंथलेखन त्यांनी केलेलं आहे, नाटक अभिनय जो म्हणतो आपण त्याविषयीचं लेखन त्यांचं आहे. आणि अतिशय सुसंस्कृत, अतिशय बुद्धिमान असे कोण आहेत? संभाजी महाराज आहेत. कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पोटी असं रत्न जन्माला येणं ही काही मोठी मी म्हणेन की चमत्काराची गोष्ट नाही आहे, पण ते महाराजच तसे होते तर ज्यांची महाराजांची सावली ज्यांच्यावरती पडलेली आहे ती व्यक्तीसुद्धा तेवढीच महान, तेवढीच मोठी असणार आहे. आता नेहमी संभाजी महाराजांना जसं शिवाजी महाराजांना आपण मानतो त्याच पद्धतीनं संभाजी महाराजांच्या बाबतीत थोडंसं इतिहासानं, थोडंसं तत्कालीन जे इतिहास लेखक आहेत त्यांनी अन्याय केलेला आपल्याला दिसून येईल, त्यांच्याविषयी चुकीचं लेखन केलेलं आपल्याला दिसून येईल. ते लेखन चुकीचं आहे सिद्ध करायला बराच कालावधी गेला आणि या बराच कालावधीमध्ये संभाजी महाराजांची जी म्हणून आपण प्रतिमा होती ती प्रतिमा लोकांच्या मनामध्ये ती तशीच ती बिंबवली गेली आणि परिणामी आज इतक्या वर्षानंतर देखील संभाजी महाराजांना जे स्थान इतिहासात असायला हवं होतं ते आपल्याला असलेलं पाहायला अजूनही दिसत नाही. पण काळ बदलतोय आणि नक्कीच इथून पुढं संभाजी महाराजांचे जे स्थान असेल ते प्रत्येकाच्या हृदयामध्ये आपल्या असेल, त्यांचं कार्य, त्यांच्या कार्याचा ठसा प्रत्येकाच्या हृदयामध्ये उमटलेला आपल्याला दिसून येईल. तर ॲबे कॅरे सुद्धा बघा संभाजी महाराजांच्या बाबतीत म्हणतो की ॲबे कॅरे हा इटलीचा प्रवासी, निकोलस मनुची, ॲबे कॅरे ही लोक ज्यावेळेला आली होती, ॲबे कॅरेने लिहून ठेवलेलं आहे की संभाजी महाराज हे आपल्या वयाने ते लहान आहेत पण आपल्या पित्याला म्हणजेच कोणाला शिवाजी महाराजांच्या कीर्तीला साजेसे आहेत. संभाजी महाराजांचं जे दळ आहे म्हणजे ॲबे कॅरेच्या ह्याच्यामध्ये वर्णन येतं बघा की एक वेगळं सैन्यदळ आहे, एक वेगळी सैन्यांची तुकडी संभाजी महाराजांची आहे आणि सैन्यांमध्ये ईर्ष्या आहे की मला संभाजी महाराजांच्या सैन्यामध्ये स्थान मिळावं, कारण एक विशेष आपण म्हणूया दल की संभाजी महाराजांचं असलेलं पाहायला दिसून येतं. ॲबे कॅरेच्या म्हणून आपण की प्रवास वर्णनामध्ये ते आपल्याला दिसतं आणि अतिशय एक चांगलं वर्णन संभाजी महाराजांच्या गुणाचं, संभाजी महाराजांच्या बुद्धीचं इंग्रजांनी देखील केलेलं आहे की इंग्रजी भाषेचं ज्ञान संभाजी महाराजांना होतं, ते खुद्द कोणी लिहिलेलं आहे, इंग्रजांनी लिहिलेलं आहे. म्हणजे जर इतिहास आपण जर हे केला, अभ्यासला काळजीपूर्वक, तर संभाजी महाराजांची योग्यता आपल्या लक्षात येते. म्हणजे अशा पद्धतीने संभाजी महाराज 14 मे 1657ला पुरंदरला त्यांचा जन्म झालेला आहे आणि शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर 1682ला संभाजी महाराज काय झाले, छत्रपती झाले. आणि मग अशा वेळेला एक फार वाईट म्हणून आपण परिस्थिती किंवा अतिशय गंभीर परिस्थिती त्यांच्यासमोर उभा होती. कारण एक तर मुळात हा जो औरंगजेब आहे त्याचा मुलगा शहाजादा अकबर हा त्यावेळेला पित्याविरुद्ध बंड केलेलं होतं आणि बंड अयशस्वी झाल्यानंतर तो दक्षिणेमध्ये आला. तो दक्षिणेमध्ये आल्यानंतर संभाजी महाराजांनी काय केलं बघा, सम्राट अकबर वेगळा आणि हा शहाजादा अकबर वेगळा, तर त्याला आपल्या हाताशी धरलं आणि हाताशी धरून दक्षिणेमध्ये या औरंगजेबाच्या विरोधात एक म्हणून आपण की एक आघाडी निर्माण करण्याचा प्रयत्न संभाजी महाराजांनी केला. आणि मग अशा पद्धतीनं की या अकबराला बरोबर घेऊन या औरंगजेबाच्या विरोधात म्हणून आपण की मी तुम्हाला आत्ताच म्हटलं की एक <clears throat> आघाडी निर्माण करण्याचा प्रयत्न संभाजी महाराजांनी केला. मग आता हा औरंगजेब मग दक्षिणेकडे तो येण्याचं त्याने ठरलं, प्रयोजन केलं. कारण शिवाजी महाराजांच्या मृत्यूवेळी देखील तुम्ही जर कुठं उल्लेख ऐकला असेल तर महाराज म्हणतात की मला फक्त 2 वर्षाचं आयुष्य ह्या ईश्वरानं द्यावं, कारण आता औरंगजेब दक्षिणेकडे येणार आहे. कारण तत्कालीन जी स्थिती आहे त्यामध्ये औरंगजेब उत्तरेकडे बराच काळ तो स्थिर झालेला आहे, उत्तरेकडचे आक्रमण वगैरे जी होती त्यातून आता त्याला वेळ मिळालेला आहे आणि आता तो दक्षिणेकडे येणार आहे. हे शिवाजी महाराजांनाही ठाऊक होतं, संभाजी महाराजांना देखील ठाऊक होतं. आणि मग अशा पद्धतीनं ह्या 1682ला औरंगजेब आपल्या मुलाचं बंड करण्यासाठी आणि दक्षिणेकडे असणारी जी आदिलशाही आहे, कुतुबशाही आहे आणि सर्वात त्याला अडचणीची ठरणारी जी मराठ्यांची शिवाजी महाराजांनी केलेली मराठेशाही आहे, या सर्वांचा नाश करण्यासाठी औरंगजेब 1682ला कुठं आलाय, दक्षिणेकडे आलाय. प्रचंड असा पैसा आहे, ही लक्षावधीची मोहीम आहे, प्रचंड असा खजिना त्यांना येताना बरोबर आलेला आहे, तोफखाना प्रचंड आणलेला आहे, भले मोठे सरदार आहेत, भले मोठं सैन्य आहे आणि दरारा तेवढाच मोठा आहे औरंगजेबाचा. तो दक्षिणेकडे येतोय म्हणलं की लगेच सिद्धी असेल, पोर्तुगीज असतील किंबहुना फ्रेंच असतील, या सर्वांनी लगेच काय केलं की आपला मोर्चा औरंगजेबाला सहकार्याचा दर्शवला आणि या संभाजी महाराजांचा, या शिवाजी महाराजांनी निर्माण केलेल्या स्वराज्याचा म्हणून आपण की घोट घेण्याची तयारी या सर्वांनी काय केली, सुरू केली. आणि मग संभाजी महाराजांना एकाच वेळेला अनेक शत्रूंना तोंड देणं हे अत्यंत जिकिरीची बाब होऊन बसली, कारण इंग्रज असतील, पोर्तुगीज असतील, फ्रेंच असेल, सिद्धी असेल आणि हा भला मोठा असणारा सैन्य घेऊन आलेला औरंगजेब असेल, यांच्या विरोधात एकाच वेळी लढणं हे फार जिकिरीची काम होती. पण सलग 9 वर्ष 1600 म्हणून आपण 80 ते 1689 हा जो 9 वर्षाचा कालावधी आहे, कारण तो 82ला प्रत्यक्षात जरी आला असेल तरी वर्ष 2 वर्ष त्याची फौज इकडे पोचलेली होती. आणि याचबरोबर ह्याचा लढण्याचा जो संपूर्ण भाग आहे सुरूच होता. आणि मग 9 वर्ष यामध्ये संभाजी महाराजांनी अव्याहतपणे काय केलेलं आहे, या मुघलांशी लढा दिला आणि आपलं स्वराज्य टिकवलं. आणि मग 1682लाच बघा औरंगजेब येण्याच्या अगोदरच या म्हणून आपण सिद्धीचा, या पोर्तुगीजांचा, कारण दोन्ही असे आहेत की औरंगजेबाला सहकार्य करणारे आहेत आणि म्हणून सगळ्यात अगोदर संभाजी महाराजांनी आपला मोर्चा कुठे वळवला, तर सिद्धीकडे वळवला. 1682ला दंडराजपुरी, जंजिरा ही दोन महत्त्वाचे जे किल्ले आहेत या किल्ल्यावरती संभाजी महाराजांनी आक्रमण केलं. कारण तुम्ही सिरियलमध्ये सुद्धा पाहिलं असेल की बघा जंजिरा जिंकण्यासाठी कोंडाजी फर्जंदसारखा वीर संभाजी महाराजांनी तिथं आपला गमावला आणि म्हणून मग या जंजिऱ्यावरती काय केलं, आक्रमण केलं. जसं आपण बघतो की रामाने सेतू बांधून श्रीलंकेला जाण्याचं ठरवलं, त्याच पद्धतीनं जंजिराच्या जवळ सुद्धा सेतू बांधण्याचं काम किंवा सेतू तयार करण्याचं काम संभाजी महाराजांनी केलं. दुर्दैवाने त्यामध्ये त्यांना यश आलं नाही, पण संभाजी महाराजांनी फार मोठा प्रयत्न केला, सिद्धीस हैराण केलं आणि हा जंजिरा दंडराजपुरीचा किल्ला ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला. पण इकडे औरंगजेब येतोय म्हणलं की महाराजांना ती मोहीम अर्धवट सोडावी लागली. सिद्धीचं नशीब फार मोठं होतं, तो वाचला, अन्यथा त्यावेळेला सिद्धीचा फडशा पडला असता. पण तिथं सुद्धा अतिशय त्रास सिद्धीला झाला, कारण सिद्धी मुळात काय करायचा की सभासद लिहितो बघा की जसं घरामध्ये उंदीर तसं स्वराज्यामध्ये सिद्धी, कारण उंदीर काय करतो, नासधूस करतो, त्रास देतो, त्याच पद्धतीनं सिद्धी देखील फार मोठ्या प्रमाणात त्रास देत होता. आणि म्हणून संभाजी महाराजांनी त्याचं म्हणू आपण की त्याला एक प्रकारे नामोहरम करण्यासाठी ही सिद्धी मोहीम, सिद्धी विरुद्धची मोहीम काय केली होती, आखलेली होती. अशीच मोहीम 1683ला महाराजांनी पोर्तुगीजांच्या विरुद्ध देखील आखली होती. कारण पोर्तुगीज सुद्धा याच पद्धतीचे होते, याच प्रकारचे होते की त्रास देणारे होते, औरंगजेबाला सहकार्य करणारे होते. आणि औरंगजेबाला पोर्तुगीजांना मुळात संभाजी महाराजांनी विनंती केली होती की तुमचा महत्त्वाचा जो औरंगजेबाचं सैन्य असेल, औरंगजेबाचा जो लवाजमा समुद्रमार्गे जो येणार आहे त्याला तुम्ही काय परवानगी देऊ नका तुमच्या बंदरामध्ये उतरण्याची. पण पोर्तुगीजांनी तसं केलं नाही आणि म्हणून संभाजी महाराजांनी काय केलं की पोर्तुगीजांच्या विरोधात मोहीम उघडली. जे पोर्तुगीजांचं जे रेवदंडाचं जे म्हणून आपण ठाणं आहे याला संभाजी महाराजांनी काय केला, वेढा घातला. आणि म्हणून मग या पोर्तुगीजांनी देखील काय केलं की जो संभाजी महाराजांच्या मराठ्यांच्या ताब्यात असणारा जो फोंड्याचा किल्ला आहे त्या फोंड्याच्या किल्ल्याला काय केलं की त्याला वेढा दिला. आणि मग हा फोंड्याचा किल्ल्याचा जो वेढा आहे तो वेढा फोडण्यासाठी खुद्द संभाजी महाराज तिकडे गेले आणि संभाजी महाराजांनी काय केलं, त्या पोर्तुगीजांचा जो वेढा होता तो वेढा फोडला आणि ह्या फोंड्याचा जो किल्ला आहे त्यावेळेचे आपले जे पायदळाचे जे प्रमुख आहेत, कोण होतं पायदळाचे प्रमुख, माग आपण चर्चा केलेली होती, येसाजी कंक. तर हे जे येसाजी कंक आहे ते येसाजी कंकांनी फार मोठा पराक्रम या ठिकाणी केला. येसाजी कंकाच्या मुलास वीरमरण या फोंडेच्या किल्ल्याच्या ठिकाणी आलं. तिथं बघा त्यांच्या मुलाची समाधी देखील आहे. येसाजी कंकांचा जो मुलगा आहे त्यांची समाधी देखील या फोंड्या किल्ल्यावरती आहे. आणि मग पोर्तुगीजांना एक म्हणून आपण की भले मोठी सनसनीत चपराक या ठिकाणी संभाजी महाराजांनी दिली. पोर्तुगीजांचा जो गव्हर्नर होता, आता नावसुद्धा तुम्हाला मला सांगता येईल या ठिकाणी, कोंदी अलवर त्याचं नाव आहे, कोंदी अलवर ह्या खासा तो सुद्धा घायाळ झाला. पोर्तुगीजांनी लिहिलेलं देखील आहे बघा की एवढा मोठा नामुष्की, एवढा मोठा पराभव आमच्या वाट्याला या अगोदर कधी आलेला नव्हता की जेवढा संभाजी महाराजांनी आणला. अतिशय म्हणू आपण की लाजीरवाणं असं, कारण तो 2-3 दिवस इतका कोंदी अलवर इतका लाजीरवाणा त्याचा पराभव झाला होता की 2-3 दिवस त्याला एका त्यानं खोलीमध्ये बंद करून घेतलं होतं, इतका तो म्हणू आपण की निराश झालेला होता. अशा प्रकारे वाचला, त्याचं नशीब मोठं होतं की तो वाचला, खुद्द गायब म्हणून देखील तो वाचला. संभाजी महाराजांच्या वारातून वाचणं हे फार मोठं नशीब लागतं त्याला आणि ते कोंदी अलवरचं होतं. पण पोर्तुगीजांचा इथं पराभव केला. फ्रेंचांना देखील अशाच पद्धतीनं संभाजी महाराजांनी त्यांनाही नामोहरम केलं. आणि याच ठिकाणी बघा की औरंगजेबाशी प्रत्यक्षात 1682-83 नंतर युद्धाला सुरुवात झाली आणि मग या अगोदर संभाजी महाराजांनी काय केलं की ज्या छोट्या मोठ्या सत्ता होत्या त्यांच्यावरती एक वचक बसवण्याचं काम केलं, त्यांना एक त्यांच्यामध्ये एक दरारा निर्माण केला. त्याचबरोबर कित्येक असे मराठ्यांचे देखील सरदार होते की जे औरंगजेबांना सहकार्य करत होते. खुद्द संभाजी महाराजांचे मामा फलटणचे निंबाळकर हे देखील या वेळेला अशा परिस्थितीमध्ये मुघलांना जाऊन मिळतील अशी स्थिती होती. आणि मग अशा वेळेला त्यांच्यावरती सुद्धा एक आक्रमण करण्याचं म्हणजे स्वकीय देखील संभाजी महाराजांनी त्यांनाही मागं पुढं पाहिलं नाही. स्वतःचा मेहुणा असेल की <clears throat> मग यामध्ये शिर्क्या असतील, त्या शिर्क्यांच्या विरोधात देखील संभाजी महाराजांनी काय केलं की ते देखील औरंगजेबाला जाऊन मिळतात म्हटल्यावरती त्यांच्यावर देखील आक्रमण केलं. म्हणजे स्वकीयांचा सुद्धा बंदोबस्त, जसं शिवाजी महाराजांना जी वेळ आली महाराजांच्यावरती ती वेळ संभाजी महाराजांच्यावरती देखील आली आणि स्वकीयांचा देखील बंदोबस्त संभाजी महाराजांना करावा लागला. आता मराठ्यांना जिंकून घेणं सोपं नाही हे अगदी पहिल्या 1-2 वर्षामध्येच काय झालं की औरंगजेबाच्या लक्षात आलं. कारण 82ला तो आल्यानंतर त्यानं सगळ्यात अगोदर काय केलं की नाशिक जवळचा असणारा जो रामसेजचा किल्ला आहे या किल्ल्याला त्यानं वेढा दिला. आणि हा वेढा किती दिवस चालावा, 1 महिना, 2 महिना, 6 महिने, 1 वर्ष, 2 वर्ष, 5 वर्ष हा वेढा चालला. 5 वर्षामध्ये रामशेजसारखा छोटासा किल्ला देखील औरंगजेबाला जिंकून घेता आला नाही. बाकी किल्ले तर सोडून द्या, पण एक छोटासा किल्ला देखील त्याला जिंकून घेता आला नाही. इतका तो निराश झाला की असं म्हणतात बघा की एके दिवशी त्याने काय केलं की डोक्यावरती असणारं जे आपलं पागोट आहे ते जमिनीवरती फेकलं आणि त्याने शपथ घेतली की जोपर्यंत मी संभाजी महाराजांचा बंदोबस्त करणार नाही तोपर्यंत डोक्यावरती पागोट परत घालणार नाही. इतका तो निराश झाला, कारण 5 वर्ष रामशेजसारखा किल्ला, भली मोठी त्यामध्ये फौज लावली, भला मोठा पैसा खर्चला आणि 5 वर्ष लढून मग तो किल्ला ताब्यात आला. आणि मग असे कित्येक किल्ले, कारण शिवाजी महाराजांनी म्हणले बघा 340 किल्ले शिवाजी महाराजांच्या ताब्यामध्ये होते. आणि मग असे एवढे किल्ले जर एक किल्ला जिंकायला जर 5 वर्ष गेले असतील तर बाकीचे किल्ले कधी जिंकणार? एकाच वेळेला मी म्हणूया बऱ्याच किल्ल्यावर जरी औरंगजेबाने सैन्य आपलं पाठवलं असेल तर रामशेजचा एक छोटासा किल्ला होता. संभाजी महाराजांनी देखील बघा या किल्ल्याचं फार मोठं, किल्लेदाराचं फार मोठं कौतुक केलेलं पत्रामध्ये आपल्याला दिसून येईल. तर अशा पद्धतीनं की असे किल्ले संभाजी महाराजांनी या औरंगजेबाच्या विरोधात लढत ठेवले आणि मग मराठेशाही जिंकणं हे सोपं काम नाही हे औरंगजेबाच्या लक्षात आलं. निराश होऊन त्यानं आपला मोर्चा कुठं वळवला तर आदिलशाहीकडे वळवला, कुतुबशाहीकडे वळवला आणि एक वर्षभरामध्येच बघा की आदिलशाही कुतुबशाही त्याने जिंकून घेतली. म्हणजे इकडं किती ताकद औरंगजेबाची वाढली असेल हे लक्षात येत आहे. त्याचबरोबर मराठ्यांची ताकद काय होती हे लक्षात येते की आदिलशाहीसारखी म्हणजे किती जुनी बघा ती शाही आहे, एक वर्षभरामध्येच औरंगजेबाने जिंकून गेली. एकाच वर्षामध्ये आदिलशाही देखील आणि कुतुबशाही, आणि संभाजी महाराजांनी मात्र 8-9 वर्ष जिवंत असेपर्यंत या औरंगजेबाला काय केला, लढा दिला. आणि मग यामध्ये संभाजी महाराजांचं कार्य आपल्याला दिसून येते की वर्षभरामध्ये या दोन शाही जिंकून घेतल्या आणि 8-9 वर्षामध्ये देखील औरंगजेबाला मराठ्यांचं राज्य जिंकून घेता आलं नाही. यामध्ये खरं शौर्य, यामध्ये खरं आपण म्हणूया की जे संभाजी महाराजांचं जे स्वभाव आहे, चरित्र आहे, हे यामधून आपल्या लक्षात येईल. कारण 8-9 वर्षामध्ये संभाजी महाराजांनी कित्येक युद्ध केली, कित्येक लढाया जिंकल्या, काहीमध्ये माघार घ्यावं लागली, पण संभाजी महाराजांनी औरंगजेबाला ते कधीही शरण गेले नाहीत. आता आदिलशाही जिंकून घेतली, कुतुबशाही मुघलांनी म्हणून आपण की औरंगजेबाने जिंकून घेतली, प्रचंड अशी ताकद त्यामध्ये वाढली, कारण आदिलशाहीचा खजिना हाताशी लागला, आदिलशाहीचं सैन्य हाताशी लागलं. त्याच पद्धतीने कुतुबशाही सुद्धा जिंकून घेतल्यामुळं मुघलांची ताकद काय झाली, प्रचंड वाढली. आणि याच दरम्यान बघा कोल्हापूरचं युद्ध जे सुरू होतं, या कोल्हापूरच्या युद्धामध्ये काय झालं की दुर्दैवानं संभाजी महाराजांचे मामा आणि आपले या <clears throat> सेनापती आपण म्हणूया हंबीरराव मोहिते, हंबीर मामा हे पात्र मालिकेमध्ये देखील फार प्रसिद्ध झालं आणि हंबीर मामा, खंबीर मामा असा शब्दप्रयोग केला जातो, कारण अतिशय म्हणू आपण की मनापासून आणि स्वतःच्या जीवाची बाजी लावून, जीवाची पर्वा न करता शेवटपर्यंत संभाजी महाराजांना साथ देणारे आणि मराठी म्हणू आपण की या भूमीची, या स्वराज्याची सेवा करणारे असे हंबीरराव मोहिते आपण म्हणूया की या ठिकाणी काय झालं की कोल्हापूरच्या युद्धामध्ये हंबीररावांचा काय झाला, मृत्यू झाला. आणि हा एक संभाजी महाराजांसाठी फार मोठा आघात होता, कारण सेनापती जाणं ही एक दुर्दैवाची बाब होती. आणि मग यामुळेच बघा की पुढं एक दोन वर्षामध्ये काय झालं की थोडंसं संभाजी महाराजांची ताकद आपल्याला कमी झालेली दिसून येते. आणि मग या कोल्हापूरच्या युद्धामध्ये झाल्यानंतर की औरंगजेबाने काय केलं की संभाजी महाराजांच्या विरोधातली जी मोहीम होती ती मोहीम अधिक तीव्र केली. याच वेळेला बघा की मुकर्रब खान किंवा जुल्फिकार खान अशी लोकं संभाजी महाराजांच्या मागे हात धुवून लागली. आणि मग संभाजी महाराजांनी काय केलं की एके ठिकाणी ज्या वेळेला संभाजी महाराज कोल्हापूरच्या जवळ असणारं जे संगमेश्वर होतं या संगमेश्वरला संभाजी महाराजांचा मुक्काम तिथं होता. आणि अशा वेळेला काय झालं की मग या मुकर्रब खानाने काय केलं की संभाजी महाराजांच्यावरती एक छापा टाकला आणि संभाजी महाराज तावडीत सापडले. म्हणजे अतिशय दुर्दैवाची गोष्ट म्हणू आपण की संभाजी महाराज मुघलांच्या तावडीत सापडले, या मुकर्रब खानाच्या तावडीत सापडले. आणि मग तिथून पुढं संभाजी महाराजांचा कोल्हापूरमधून तो प्रवास सुरू झाला आणि टप्प्याटप्प्याने संभाजी महाराजांना कुठे नेण्यात आलं तर आज जो आपण तुळापूर म्हणतो, पुण्या किंवा पुण्याच्या शेजारीच आहे बघा, पुण्यापासून फारसं लांब देखील नाही आहे पुणे किंवा शेजारी असणारा देहू, या दरम्यान हे तुळापूर आहे. आणि तुळापूरला काय केलं, संभाजी महाराजांना नेण्यात आलं. आणि दुर्दैव बघा की 11 मार्च 1689ला या बादशहाच्या आज्ञेनुसार संभाजी महाराजांना जिवंतपणे ठार मारण्यात आलं. आणि मग अतिशय धीरदत्तपणे, अतिशय म्हणू आपण की मरणाला सामोरं जाण्याचं धैर्य कोणामध्ये नसतं, त्यासाठी अंगी फार ताकद असावी लागते आणि ही ताकद संभाजी महाराजांच्या अंगी होती. या तुळापूरच्या छावणीमध्ये संभाजी महाराजांना ठार मारण्यात आलं. अतिशय क्रूरपणे औरंगजेबाने काय केलं की संभाजी महाराजांना ठार मारलं. त्यांच्या देहाचे तुकडे करून या तुळापूरच्या ठिकाणी त्यांना म्हणू आपण की जो नद्यांचा संगम आहे, संगमामध्ये त्यांच्या शरीराचे तुकडे टाकण्यात आलेले होते. आणि अतिशय म्हणू आपण की खरं तर एक राजा होता, म्हणजे शिवाजी महाराजांनंतर छत्रपती होते आणि मृत्यू देखील त्यांना छत्रपतीप्रमाणे यायला हवा होता, पण अतिशय म्हणू आपण की औरंगजेबाने मृत्यूनंतर देखील संभाजी महाराजांच्या शरीराचे हाल केले, तुकडे तुकडे करून ते कुत्र्यांना टाकण्यात आलेले होते. कित्येक दिवस ते शरीराचे तुकडे त्या ठिकाणी पडलेले होते. औरंगजेबाने सर्वांना असा दम टाकून दम दिलेला होता की कुणीही त्या तुकड्यांना हात लावणार नाही. पण नंतर ज्या वेळेला तिथे लोकांना कळालं की हा आपला छत्रपती आहे, त्याला लोकांनी जीवाची पर्वा न करता हे संभाजी महाराजांच्या शरीराचे तुकडे गोळा केले, ते शिवले आणि मग त्या ठिकाणी त्यांना अग्निप्रसाद देण्यात आला. म्हणजे एवढं दुर्दैवी मृत्यू तरी मला जास्त डिस्क्राईब या ठिकाणी मी वर्णन करत नाही आहे, कारण अतिशय हाल संभाजी महाराजांचे केले. कारण मुळात संभाजी महाराजांनी 8-9 वर्ष औरंगजेबाला खूप त्रास दिलेला होता. औरंगजेबाची जी स्वप्न होती ती धुळीस मिळवली होती आणि मग हाताशी आल्यानंतर देखील डोळे काढणं, जीभ काढणं, अंगाची कातडी सोलणं, त्याच्यावरती मिठाच्या पाण्याचे फवारे करणं, अशा प्रकारचे अतिशय त्यांची गाढवावरून उंटावरून धिंड काढणं, त्यांना विदूषकाचे कपडे घालणं, अत्यंत असं त्रासदायक म्हणून मी की सामान्य आपल्याला ते ऐकवणार देखील नाही, पण एका छत्रपतीच्या वाट्याला असा मृत्यू आला आणि भयंकर त्रासदायक लाजिरवाणा मृत्यू औरंगजेबाच्या बाजूने असेल, पण संभाजी महाराज धीरदत्तपणे आपल्या मृत्यूला सामोरे गेले आणि मृत्यू पत्करला, पण औरंगजेबाच्या पुढं मान झुकवणं त्यांनी पत्करलं नाही. आणि मग अतिशय अमानुषपणे 11 मार्च 1689ला तुळापूर या ठिकाणी संभाजी महाराजांना ठार मारण्यात आलं. आणि मराठ्यांचा हा छत्रपती मरणाला अतिशय धीरोदत्तपणे, अतिशय स्वाभिमानपणे, की ज्याने आपल्या पत्नीचा देखील आदर ठेवला. तुम्हाला माहीत असा विद्यार्थी मित्रांनो, तर सईबाई, येसुबाई ह्या त्यांच्या पत्नीचं नाव आणि येसुबाईंना देखील राज्यकारभाराचे धडे त्यांनी दिलेले होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासूनच येसुबाई राजकारणामध्ये होत्या. त्यांच्याकडे स्वतःची मुद्रा देखील होती, निर्णय घेण्याचा अधिकार त्यांना होता, म्हणजे फक्त नावापुरतं त्या नव्हत्या, राज्यकारभारामध्ये प्रमुख स्थान असं येसुबाईंना होतं. आणि स्त्रीला पुरुषांच्या बरोबरीनं स्थान देणारा, चारित्र्य, स्वतःचं चारित्र्य जपणारा, अतिशय बुद्धिमान, अतिशय शूर, अतिशय आपण म्हणूया की विविध भाषेचं ज्ञान असणारा असा छत्रपती मराठ्यांचा राजा या 11 मार्च 1689ला त्यांचा काय झाला, मृत्यू झाला. पण इथंच सर्व संपलं अशातला भाग नाही. या मृत्यूनंतर खऱ्या अर्थानं मराठे चवताळून उठले. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर प्रेरणा मराठ्यांनी घेतली आणि हा औरंगजेबाविरुद्धचा जो लढा आहे तो लढा अधिक तीव्र केला. तर विद्यार्थी मित्रांनो, तिथून पुढं संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतरचा जो पुढचा कालावधी आहे तो राजाराम महाराजांचा आहे, तो आपण पुढील भागामध्ये पाहूया. ठीक आहे, धन्यवाद.